नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो ज्ञानेश्वर भाऊ यांच्या घरी. बघूया त्यांची चर्चा करून. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, किती म्हशी आणल्या उद्याच्यासाठी?
हो नमस्कार आदित्य भाऊ. आता आपल्याकडे सध्याला चार म्हशी येऊ राहिल्या, सध्याला आपल्या घरी दोन म्हशी आहेत भाऊ.
चार म्हशीवर आल्यात, दोन म्हशी घरी आहेत.
हो हो भाऊ.
बरं, काय किंमत आहे बरं या म्हशीची?
आता या म्हशीचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये आहेत भाऊ.
एक लाख पंधरा हजार रुपये.
हा, या म्हशीचे एक लाख पंधरा हजार रुपये.
काय जाणलेली आहे ती?
हो जणेल भाऊ, एका हिची पालडी खाली तिच्या खाली.
पाळली का तिच्या खाली?
हो भाऊ.
कधी जाणली बरी?
ही काल जणली भाऊ.
काल जाणली का?
हो भाऊ.
किती लिटर चिक काढला तिचा?
तिला तीन तीन लिटर चिक निघला भाऊ त्याचा.
तीन तीन लिटर चिक.
हो.
बरं, हिची दुधाची कॅपॅसिटी काय आहे?
आता त्याची दुधाची कॅपॅसिटी आपल्याला शेतकरी मित्रांनी दहा अकरा लिटर दुधाची कॅपॅसिटी दिलेली आहे, आपण ज्या शेतकऱ्याकडून घेतली त्या.
हा
पण आता ही दु आता सध्याला दुसऱ्या व्याताची, तर आपण हिची शेतकरी शेतकरी मित्रांना गॅरंटी देऊ, हिची बारा ते तेरा लिटरची कॅपॅसिटी होईन आता हिची.
हा हा.
बारा तेरा लिटर दुधाची आपण गॅरंटी देऊ शेतकरी मित्रांना.
बरं, हिची किंमत काय सांगितली?
आता हिची किंमत आपण एक लाख पंधरा हजार रुपये सांगितली, पण यावरात बसल्याच्या नंतर मागं पुढं होईन भाऊ.
उद्या शेतकरी मित्र तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून आले तर?
आता उद्याचा बाजार आहे, उद्याचा तरी आपल्याकडे शेतकरी मित्र युट्यूबच्या माध्यमातून जर आले तर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोली देऊ भाऊ. आणि आपल्याकडे सध्याला म्हणजे एक दोन शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत, दोन गावचे दोन शेतकरी.
हा
म्हणजे सध्याला आपल्याकडे एक परभणीचे शेतकरी आलेले आहेत आणि परभणी झाल्याच्या नंतर नांदेडचे पण शेतकरी येऊ राहिलेत, नांदेडचे शेतकरी येऊ राहिले, निघालेले आहेत नांदेडमधून.
हा हा
परभणीचे शेतकरी सध्याला इथं घोडेगावमध्ये आलेले आहेत, ते सध्याला शनी शिंगणापूरला दर्शनाला गेलेले आहेत.
हा हा. हो का? हे हिचं काय सांगितलं मग?
आता हिचे सांगायला भाऊ आपण एक लाख तीस हजार रुपये सांगितली, ही मोठी म्हैस तीस हजार रुपये सांगितले.
एक लाख तीस तीस हजार रुपये.
हा भाऊ.
ही मोठी म्हैस आहे का?
हो भाऊ, ही मोठी म्हैस,
हिच्या खाली काय आहे?
हिच्या खाली टोन काय भाऊ.
टोन आहे का?
हा भाऊ, ही म्हैस दाखव ना कशी आहे खाली,
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
तुम्हाला सोडून दाखवू का भाऊ ही म्हैस?
हा, सोडा बरं ही म्हैस दोन मिनिटं.
ही म्हैस तुम्हाला सोडून दाखवतो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम उच्या पुऱ्या मापाच्या म्हशी ज्ञानेश्वर भाऊ आणीत असतात. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधाय. एकदम गॅरंटीच्या म्हशी आणतात ते.
आणि हिला तीन दिवस झाले भाऊ जणून. बरं का भाऊ, हिला तीन तीन दिवस झाले.
हिला तीन दिवस झाले का जणून?
हा भाऊ, तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले जणून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, खालून एकदम निर निर्मळ म्हैस आहे, खालून बघू शकता, एकदम उच्या पुऱ्या मापाची आहे. तिच्या खाली टोनगई आहे, बघू शकता. तीन दिवस झाले केलं जणून.
हो भाऊ, तीन दिवस आहे. बघा जातीला प्युअर रिंगी, प्युअर हरियाणाची पाळडी भाऊ, आणि दुसऱ्याच व्यताची.
प्युअर रिंग म्हशी बरं का शेतकरी मित्रांनो. दुसऱ्या चौथ्याची आहे का?
हा भाऊ,
बरं, बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची. हिची काय कॅपॅसिटी आहे दुधाची?
तिची कॅपॅसिटी भाऊ आपल्याला आहे ना, दुसऱ्या आपल्याला आपण ज्याच्याकडून घेतली ना तिने आपल्याला हिची सोळा लिटरची कॅपॅसिटी दिलेली.
हा, सोळा लिटर कॅपॅसिटी दिलेली का?
हो, सोळा लिटरची कॅपॅसिटी. पण भाऊ मी एक दोन लिटर शेतकरी मित्रांना मागं पुढं सांगित असतो.
हा
आता मला जी सोळा लिटरची कॅपॅसिटी दिली का, मी तशी माझ्याकडे येणार आहे शेतकऱ्यांना सोळा लिटरची कॅपॅसिटी द्या सांगणार नाही याची.
हा
मी चौदा लिटर दुधाच्या बोलीत खात्रीशीर देणार.
हा.
तुमच्या गावाचं नाव सा सांगा बरं.
माझं गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, शनी शिंगणापूर जवळ घोडेगाव फक्त पाच किलोमीटर आहे भाऊ.
उद्या बाजार किती वाजता चालू होतो बरं?
आता बाजार आपला सकाळी सहा वाजता चालू होईल भाऊ.
सहा वाजता चालू होईल का?
हो, सहा वाजता चालू होईल आणि दोन वाजेपर्यंत आपला बाजार चालतो.
दोन वाजेपर्यंत बाजार चाल.
आणि महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला आपला घोडेगाव बाजार आहे भाऊ.
घोडेगाव बाजार आहे.
हो भाऊ.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव छप्पन झिरो सात तेहतीस झिरो दोन आहे भाऊ.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना घरगुती पण म्हशी खरेदी करून मिळत त्यांना
हो, घरगुती हे का सध्याला आता घरीच म्हशी आहेत भाऊ. आता आपल्या या हप्त्यात कमीत कमी चार ते पाच म्हशी विकल्या भाऊ घरगुती.
चार ते पाच घरगुती विकल्या.
हा, चार ते पाच म्हशी आपल्या घरगुती विकल्या भाऊ.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत.
आणि हे माझे भाऊ आहेत, अमोल भाऊ.
हे- हे तुमचे भाऊ आहे का अमोल भाऊ?
हा, मोठे भाऊ आहेत.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं काय नाव?
माझं नाव अमोल वैरागरे.
अमोल वैरागर.
हां.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाही आहे ना, नाही नाही भाऊचा आहे ना.
आहे ना?
हां.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधा. धन्यवाद.